आत्ताची या क्षणाची मोठी आणि ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर बसस्थानकात वीज पडली असून बसस्थानकाचा काही भाग कोसळल्याने अनेक नागरिक जखमी झाले आहेत, तर काहींना ऐकू सुद्धा येत नाहीये. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर बसस्थानकात आज दुपारी वादळी वारा आणि जोरदार पावसादरम्यान अचानक वीज कोसळल्याने मोठा अनर्थ टळला असला तरी अनेक नागरिक जखमी झाले आहेत. विजेच्या तीव्र आवाजामुळे अनेक प्रवाशांच्या कानावर परिणाम झाला असून काही नागरिकांना तर मोठा धक्का बसला असून काहींना ऐकूही येत नाहीये. या घटनेत बसस्थानकाच्या छताचा मोठा भाग कोसळल्याचे दिसत असून छताचा काही भाग एका बसवर पडल्याने त्या बसचे मोठे नुकसान झाले आहे. दुर्घटनेत लाखो रुपयांचे नुकसान झाले असल्याची माहिती समोर येत आहे. घटनास्थळी घबराटीचे वातावरण पसरले असून घटनास्थळी मदतकार्य सुरू असून जखमींना तातडीने नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. सिन्नरसह संपूर्ण परिसरात मागील आठवडाभरापासून पावसाचा जोर वाढला आहे. त्यामुळे शेतीसह नागरिकांच्या सुरक्षतेवरही प्रश्न निर्माण झाला आहे. वीज कोसळण्याच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान सिन्नर येथील या घटनेने मोठी खळबळ उडाली असून सिन्नर बस स्थानकामध्ये वीज पडल्याने छताचा काही भाग कोसळला असून या कोसळल्यामुळे या ठिकाणी उभे असणाऱ्या बसचे मात्र मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. परंतु यामध्ये कुठलीही जीवितहानी सुदैवानं झालेली नाही. आज दिनांक न्यूज मराठीसाठी सिन्नरहून श्रीनिवास रेणुकदास.